जे पुण्याची घटना घडली त्यानंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणी करणं हे माझं कर्तव्य समजतो एक पालकमंत्री या नात्यानं.
छत्रपती संभाजीनगर
आणि आता पाहिलं तर तो पोलीस नाही, बसायला त्याला जागाही नाहीये, डबळा पडलेला आहे, कुठं झाडू पडलेला आहे.
दुरावस्था झालेली आहे.
ही जी अवस्था आहे अत्यंत वाईट आहे.
साहेब, ही पोलीस चौकी आहे जिथं पोलीस सुरक्षा रक्षक असणं गरजेचं होतं आणि व्यवस्था असणं गरजेचं होतं.
घरी इथं कोणीच नाही आहे.
इथं कोणी नाही आणि व्यवस्था सुद्धा नाही आहे.
हे बघा, मी आता जे आलो अचानक मी अचानकपणे भेट दिलेली आहे. ही पोलीस चौकी आहे, या ठिकाणी मिनिमम दोन पोलीस असणं गरजेचं आहे. प्रवाशाचं आपसामध्ये भांडण असेल किंवा बसेमुळे काही जर गडबड झाली तर त्यांना पाहणार कोण आहे, त्यांच्याकडे लक्ष कोण देणार आहे? आणि इथं पाहिलं तर पोलिसालाच बसायला खुर्ची नाहीये. आणि अशा या अवस्थेमध्ये जर
पण पोलीसच इथं उपस्थित नाही, आता काय घटना घडणार?
पोलीस तर नाहीच आहे, पोलीस तर नाहीच आहे. मी नस- निश्चित आता सीपींना आता फोन करून विचारणार आहे. पण अशा पद्धतीने
पोलीस चौकी असल्यासारखं वाटतंय का ही कंडिशन?
पोलीस चौकी तर मला एक कोंडवाडा वाटतोय छोटासा, आणि यामध्ये फक्त.